नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच मी तुम स्वामींकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सतरा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचे विविध रूपात दर्शन होते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी अधिक महत्त्वाची मानली जाते. वारकरी संप्रदायाचा हा सर्वात मोठा उत्सव आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशी तिथी ही शुक्ल पक्षात येते, तिलाच आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हटले जाते आणि ही एकादशी सतरा जुलैला आलेली आहे. भगवान विष्णूंचा अवतार म्हणून विठ्ठलाला ओळखले जाते आणि या दिवसापासूनच भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि त्यामुळे विठ्ठल भक्त पंढरपुरात जाऊन विठू माऊलींचा आशीर्वाद घेतात. आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होतात. तर या दिवशी अनेक सेवा आणि उपाय केल्याने त्याचे लाभही आपल्याला मिळतात. तर असेच काही उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहे. तर या काही झाडांना आपल्याला या दिवशी स्पर्श करायचा आहे. तर याने तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. फक्त या झाडांना आपल्याला स्पर्श करायचा आहे. तर याने तुमच्या घरातील जे काही दारिद्र्य असेल, दुःख असतील तर ते नष्ट होईल. तर इतका प्रभावी हे उपाय आहेत. तर कोणते उपाय करायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हिंदू धर्मात अनेक वृक्ष हे शुभ मानले जाते. काही झाडांची पूजा देखील केली जाते आणि या झाडांचा उपयोग ही घरातील नकारात्मकता काढून टाकण्यासाठी केला जातो. काही झाडांमध्ये दैवी शक्ती असते आणि त्यामुळे या झाडांची पूजा केली जाते. तर असे अनेक झाडे आहे की ज्यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर करतात. तसेच या झाडांचा उपयोग घरातील नकारात्मकता काढून टाकण्याचा वापरही केला जातो. आषाढी एकादशीला या काही झाडांना स्पर्श केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. तर अशाच काही झाडांचं पूजन आषाढी एकादशीला आपल्याला करायचं आहे. तर पहिलं म्हणजेच तुळस. तर तुळस ही प्रत्येक हिंदू धर्मातील घरामध्ये असते आणि तुळशीला खूप महत्त्व आहे. तर यामध्ये ब-, माता लक्ष्मीचा वास असतो. माता लक्ष्मीचंच दुसरं रूप तुळस म्हणून मानले जाते आणि म्हणूनच भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे. तर आषाढी एकादशीला तुळशीला स्पर्श करता येत नाही, कारण तिचं निर्जला व्रत असतं. मग आपण पूजा कशी करायची? तर बघा, या दिवशी आपल्याला दुरूनच म-, तुळशीची पूजा करायची असते. तर दुरूनच आपल्याला तुळशीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, धूपदीप लावायचा आहे, एक गाईच्या तुपाचा दिवाही लावायचा आहे आणि त्यानंतर तुमचा उजवा हात तुळशीच्या कुंडीवर ठेवायचा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. तर याने भगवान विष्णू प्रस-, प्रसन्न होतात. तसेच विष्णूंचंही रूप असलेल्या विठ्ठलालाही तुळस ही अत्यंत प्रिय आहे आणि या दिवशी विठ्ठलांचीही पूजा केली जाते. त्यानंतर दुसरं म्हणजे केळीचे झाड. तर यामध्येही भगवान विष्णूंचा वास असतो मग माता लक्ष्मीचाही वास असतो. तर दर गुरुवारी या झाडाची पूजा करतात, याने बिघडलेले आणि रखडलेली कामेही पूर्ण होतात. तर या झाडाचीही आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर कच्चं दूध आणि पाणी आपल्याला या झाडाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर अकरा प्रदक्षिणा आपल्याला या झाडाला क घालायची आहे. आणि प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. तर याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर पिंपळाचं झाड. तर पिंपळाचं झाड हे पवित्र आणि पूजनीय मानलं जाते. शनी शनिदोष दूर करण्यासाठी या झाडाची पूजा केली जाते. जीवनातील अडचणी कमी करण्यासाठी या झाडाची पूजा करावी. या झाडांम या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असतात आणि त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाची आपल्याला पूजा करणं खूप महत्त्वाचे मानले जाते. तर या झाडाला आषाढी एकादशीच्या दिवशी पाणी अर्पण करायचं आहे, धूपदीप लावायचा आहे, पंचोपचारे पूजा करायची आहे आणि त्यानंतर अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि आपल्या उजवा हात पिंपळाच्या झाडावर ठेवून आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. तर पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने तुम्हाला पितृदोषापासून आणि शनिदोषापासून त्यासोबतच आर्थिक समस्येपासून मुक्ती मिळते, तसेच इच्छा इच्छा प्राप्तीही होते. त्यानंतर चातुर्मासात रोज तुम्ही या झाडाची पूजा करू शकता. त्यानंतर बेलाचे झाड. तर हे भगवान शंकरांना या खूप प्रिय आहे. तर या झाडाची पाने भगवान शंक शंकरांना आपण अर्पण करत असतो. तर रोज भगवान शंकरांना ही पाने अर्पण केली तर जीवनातील सर्व संकटे दूर होतात. म्हणून या झाडाचे पूजन या दिवशी करायचं आहे. तर हळद कुंकू आणि अक्षता आपल्याला अर्पण करायचे आहे आणि त्याआधी पाणी आणि कच्चं दूधही आपल्याला या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि हे सर्व बेलाच्या झाडाला अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला या झाडाला अकरा प्रदक्षिणाही घालायच्या आहे आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर उजवा हात आपल्या आपला उजवा हात बेलाच्या झाडावर ठेवून आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बेलाच्या झाडावर हात ठेवून इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर घरी निघून यायचं आहे. त्यासोबतच आवळ्याच्या झाडाचीही आपण नियमित पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती येते आणि वास्तुशास्त्रामध्ये या झाडाला खूप महत्त्व आहे. तर या झाडालाही आपल्याला पाणी आणि दु कच्चं दूध अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे आणि त्यानंतर आपला उजवा हात या झाडावर ठेवून आपली जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. आणि त्यासोबतच याही झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायची आहे आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. तर ही सर्व झाडे भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि या सर्व झाडांमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे या दिवशी या झाडांना पाणी अर्पण करायला आणि या झाडांची पूजा करायला अजिबात विसरू नका. तर यापैकी एक जरी झाड तुमच्या जवळपास असेल तर त्या झाडाची तुम्ही या दिवशी पूजा करू शकता, त्याला प्रदक्षिणा घालू शकता. तर अवश्य भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाआशीर्वाद कायम तुमच्यासोबत राहील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.